काका काय चाललंय? काय मग आकाकडे का आलतंय मोबाईल मध्ये असतो. काय बघत मोबाईल मध्ये काय नाही, मला काय कळत
कशाला आला?
लागली जरा मला गरज का.
ज्या टायमाला माझी गरिबी होती त्या टायमाला तुम्हाला विचारलं
अरे माझी पहिल्यापासून गाडा भर गरिबी, मी काय विचारू तुला?
आणि मग मला विचारलं का? मग आता कशाला आला माझ्या दारात?
मग मला गरज लागली ना काका, तसं नको, तसं बोलू नको तू.
तसं बोलू नको. ज्या टायमाला माझी गरिबी होती, माझी पोरं लहान लहान होते, त्या टायमाला मला तू दारातून हाकलून लावलं.
का अरे बाबा मग आता दिवस नाही बसून राहत कोणाचं.
हा,
मी नाही मी तुला काय नाही दिलं, मग तुझं राहिला का बाय झालंच ना चांगलं.
आणि मग माझं झालं मग नीट नीट आता काय राहिलं का?
आता लगा तुझं आता तुझं एवढं बाग आहे त्यांची तुला का
जर तू तुझ्या तिकडे जायचं आणि तिकडे तुझ्या गावात जाऊन तिकडे फाशी घेणार तिकडे मर. माझ्याकडे काही सुद्धा नाही तुला द्यायला.
लका काका तुझ्याशिवाय मला आहे का लका कोणी?
तिकडे मला माहित नाही, अजिबात नाही.
तुझ्याशिवाय मला कोणी आहे का?
नाही म्हणलं की नाही.
कसं केलं तरी आता आला का आपलं बहीण भावाचं नाते.
त्या टायमातून समजलं बहीण भावंडाचं.
आता मी
बायकोच्या नादाने मला दारातून लावित होता.
अरे किती के किती केलं तरी तुझ्यापेक्षा मी बारीकच होतो का मोठं होतो?
हा, पाणी देत होता का मला कधी तांब्या भरून?
तू पाणी द्यायचं माझं काम होतं का?
मग आता बायकोला सांगायचं काम होतं ना.
मग तिचं काम होतं, तिला गाडी काळाय पाहिजे होतं.
मग आता तिकडे बायको आणि तू तिकडे बघायचं, मला नाही माहिती काय आता.
नको नको नका, लय दुखण्याचं काम मोठे, तुला काय पण मला दाखवत होतं जेवाच लागायचं.
अजिबात जमायचं नाही, माझ्याकडे पैसेच नाही. फाशी घे जाऊन तुझ्या गावात जाऊन.
नको ना काका असं कर तू.
हा, अजिबात नाही.
तुझ्या तुझ्याशिवाय जगात मला आहे कोण?
नाही मग तू बहीण मेली तुझी.
बहीण मी?
हा
अरे इतकं इतकं बेकार वागू नको तू.
हा, नाही नाही, आता बेकार वागल्याशिवाय जमायचं नाही.
नाही का काका मग ही काय खरं नाही का मग मग
तुला तुला आहे ना पाहिलं तर पाहिलंच वर चढून द्यायला नव्हती पाहिजे.
अरे मला मला कोणी विचारणार तुला, मला दोन रुपयाचं काम माझं कुठं व्हायचं नाही लाखाची. मला दहा वीस हजार रुपये दे, तुझं मी परत माघारी करीन.
अजिबात नाही जमायचं, माझ्याकडे पैसेच नाही, तुला कुठून देऊ?
काय आता जाऊ पुन्हा.
जा गावात जाऊन फाशी घे तुझ्या.
अरे परमेश्वरा काय दिवस आला व्हाय सख्खी बहीण असून विचारीना. परत तुझ्या दारात येत नसतो तुला सांगतो. नाही तुला माझा आज विचार केला ना आयुष्यभर तुझी पायरी चढायचं नाही दाराची.
हा जा जा जा, येऊ नको.
हा लय श्रीमंतीचा लय श्रीमंतीचा गर्व आणू नको तू.
हा नाही नाही, जा.
येते माझा बी दिवस येते एक ना एक दिवस.
हा जा.
हा जातो मी जातो. हा तू बा मोठ्यापणात राहू नको एवढी. काय आका काय बहीण राम राम काय जाई सांगायची मला लय अडचण आहे.
अरे राम राम दाजी, राम राम. काय झालं रडायला? हा,
त्याच्यामुळे मी आलतो तुमच्याकडे. तर बहीण म्हणजे काय तुझं कारण इथं यायचं, माझ्या दारात येऊ नको म्हणजे मला.
अरे जाऊ दे, गरिबीचं दुःख असतं ती दुःख आता मानून हे घ्यायचं असतं ती.
कळलं का बहिणीला, कळलं का ते?
जाऊ दे जाऊ दे, आता बहिणीला का कळा ना हो का असं कर. आता जेवलाय का?
आल्यापासून फडा फडा मला बोलत जेव्हा पाणी सुद्धा नाही दिलं दाजी.
हा मग आता हो घे शंभर रुपये धर आणि आता हॉटेलात जाऊन जेव थोडा, अं, नाश्ता बिष्टा कर. हो,
काय बुवा ह्या या दुनियात ज्या दुनियात कुणी ना कुणी माणूस तरी एखादा चांगला असतोच, पण आमच्या बहिणीला नाही बरं का माझ्या नाही काय जायचं.
गरीब परिस्थिती वाईट असते भाऊ. बर बर, दारू पिऊ नको, जेव फक्त. हो.
बर बर जेवण.